जानुगडेवाडीत स्वखर्चाने बांधलेला साकव पूल अतिवृष्टीमध्ये गेला वाहून. पंचनामा न्यूजचे ढिबेवाडी प्रतिनिधी नितीन खरात व कुंभारगावचे प्रतिनिधी अनिल देसाई यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन घेतले हा खास स्पेशल रिपोर्ट. जानुगडेवाडी तालुका पाटण येथील पवार आळी लगत असलेला साकव पूल पावसाच्या अतिवृष्टीमुळे वाहून गेल्याची घटना नुकतीच घडली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की रमेश थोरात, माया तुपे, सुरेश थोरात यांची घरे रानात असल्याने दळणवळणासाठी 3 वर्षापूर्वी त्यांनी स्वखर्चाने ओढ्यामध्ये सिमेंटच्या मोठ्या पाईप टाकून त्यावरती त्यांनी साकव पूल बनवला होता. परंतु मागील 4-5 दिवसापूर्वी पावसाच्या जोरदार अतिवृष्टीमुळे साकव पूल वाहून गेल्याचे चित्र बघायला मिळत आहे. पूल वाहून गेल्याने व येण्या जाण्याचा दुसरा मार्गही नसल्यामुळे त्या 3 घरातील लोकांना ओढ्यात उतरून जीवावर उदार होऊन यावे लागत आहे. ओढ्याला मोठे पाणी आल्यास त्यांना बऱ्याच अडचणींचा सामनाही करावा लागत आहे. या गोष्टींकडे ग्रामपंचायतीने लक्ष देऊन आमच्या दळणवळणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी त्या 3 घरातील लोकांकडून व ग्रामस्थांकडून त्वरित होत आहे.
माझं नाव संकेत थोरात, मी या ठिकाणी राहत आहे आणि इथं आमचं घर रानामध्ये असल्यामुळं आम्ही इथं पाणी वडा असल्यामुळे इथं आम्ही पूल बांधला आणि पावसाच्या पाण्यामुळं सगळा पूल वाहून गेलेला आहे. तर पूल वाहून गेल्यामुळं आम्हाला काही इथून जाता येईना झाले आणि म्हातारी असल्यामुळं घरात तिला पण येता येत नाही आणि आम्हाला काही रस्ताच नाही. आता वाहून गेल्यामुळं आता आम्हाला काय <coughs> तिथं कोण बघायला पण आलेलं नाही. तर ग्रामपंचायतीने ह्याच्यामध्ये लक्ष घालून थोडी मदत करावी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी भरत जानुगडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत जानुगडेवाडी. आत्ताच इथं कालच्या पावसानं संपूर्ण साकव वाजता होऊन गेलेला आहे. त्या ठिकाणी रमेश थोरात, त्यांची आई, त्यांची सुनबाई, त्यांचा चिरंजीव, त्यांचा भाऊ, भावाची मंडळी असं कुटुंब राहतं. बऱ्यापैकी त्यांनी चांगला बदल केलेला होता. इथं भरावा टाकला होता, साकव पूल बांधला होता. स्वखर्चाने अगदी लोकवर्गणी म्हणजे त्यांच्या वर्गणीत त्यांनी चांगलं काम केलं होतं. पण आत्ता त्यांचा परवा पावसापासून आज अखेर काय त्यांची सुविधा झालेली नाही. त्यांना काय कुठली मदतच देता येत नाही. आता इकडं जेवणाचं डबे वगैरे आणून त्यांना पोच करायचा प्रयत्न चालतो दिवसाचा, पाऊस असेल पाऊस नसेल त्यावेळेला. पाऊस असल्यानंतर पुन्हा रस्ता सगळा बंद होतोय. तर कुणीतरी किंवा ग्रामपंचायतीनं किंवा तहसीलदार साहेबांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांचं ताबडतोब आपली सोय करावी की दळणवळणाचा प्रश्न याचा मिटेल, कशाही पद्धतीने मिटला पाहिजे याचा प्रयत्न करावा. दुसरी गोष्ट, इथं एक परवाच एक झाड पडलं 30 फूट उंचीचं, ते समोर इथं ठेवलेलंच आहे बघा. त्यामुळं लाईटासुद्धा इथं त्यांच्या सगळ्या तुटल्या होत्या, त्या कशा तरी जोडलेत, त्या जोडल्याच आता, पण ते सुद्धा त्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे. DPDCच्या माध्यमातून इथं लाईट आली तर सोय तरी होईल, अंधारात दिसेल तरी. ते बरेच वेळा 2-3 आता परवा एक जर महिला इथं त्या घरासमोरच्या घरातली पडली, तिचा पाय फ्रॅक्चर झाला, ती दवाखान्यातनं परवा आणलेली घरी. तिच्या पण काहीतरी सुविधा झाली पाहिजे.